तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 9 ऑगस्ट, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज रात्रीपासून म्हणजे आज मध्यरात्रीपासून राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्या राज्यामध्ये आज मध्यरात्रीपासून ते उद्या सकाळपर्यंत जे आपला संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच विदर्भातील जे आहे अकोला, अमरावती, वाशिम, जळगावचा काही भाग, खामगाव या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आपला आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ सकाळपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतरसुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. उद्या दुपारनंतर मुंबई, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिकचा भाग, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी राहील. परंतु कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्याच्याला जे आहे दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान राज्यामधील अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा तसेच धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अहिल्यानगर जिल्हा, पुणे या संपूर्ण भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील सगळ्यात जास्त पाऊस हा मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीमध्ये राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर हा थोडाफार दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि खानदेशच्या परिसरामध्ये आपलं जे आहे जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये पावसाचा जोर हा या ठिकाणी कमी राहील, म्हणजे फक्त रिमझिम पाऊस राहील. उत्तर नाशिक परिसरामध्ये सुद्धा आपला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती आणि सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि मुंबई या परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्या सकाळपर्यंत राज्यातील मराठवाड्यामध्ये आपल्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.